नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्राम देशमुख. सुनील पहलवान उडाणेची तयारी कमी झालेली आहे मित्रांनो, असं आपल्याला नाही वाटत का मित्रांनो? सुनील पहलवानसाठी दोन हजार चोवीस हा वर्ष फार खराब ठरला आहे मित्रांनो. तर दोन हजार चोवीसमध्ये सुनील पहलवानच्या काही जास्त कुस्त्या चांगल्या झालेल्या आहे मित्रांनो, पण दोन हजार पंचवीसमध्ये सुनील पहलवान अजून जोरात तयारी करणार नाही आणि कुस्ती मैदानमध्ये जोरदार वापसी करणार मित्रांनो, असं सांगायला काय हरकत नाही मित्रांनो. पैलवानसाठी दरवर्षी चांगला ठरत नाही मित्रांनो. पैलवानसाठी खेळामध्ये चढ उतार येत असतं मित्रांनो. पैलवानचा एखादा वर्ष खराब असू शकतो, एखादा वर्ष चांगला फॉर्मचा असू शकतो. तर असं पैल प्रत्येक पैलवानसाठी असतं मित्रांनो, ते काही सुनील पैलवानसाठी नसतं मित्रांनो. तर खेळापेक्षा पैलवान मोठा राहत नाही, खेळापेक्षा जो खेळाडू असतो मित्रांनो तो काही मोठा राहत नाही. त्यामुळे खेळाडूला असं समस्या येत असतात, अशा अडचणी येत असतात. तर जो पैलवान असतो, जो खेळाडू असतो मित्रांनो, तो अशा येणाऱ्या अडचणीवरती मात करून चांगला सराव करून जो खेळाडू असतो तो मित्रांनो पुन्हा मैदानमध्ये उतरत असतो. तर सुनील पहलवानसाठी दोन हजार चोवीसचा वर्ष काही चांगला नव्हता मित्रांनो, पण येणारा दोन हजार पंचवीसमध्ये सुनील पहलवान अजून जोरदार तयारी करणार आणि जोरदार कुस्ती मैदानमध्ये एंट्री करणार असे अपेक्षा करतो मित्रांनो. आणि येणाऱ्या कुस्ती मैदानमध्ये सुनील पहलवानची आपल्याला तुफानी कुस्ती आम्ही घेऊन पुन्हा आपल्या इन्फो युट्यूब चॅनलवरती हजर राहू मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आपल्याला आवडलं असेल, व्हिडिओ आवडलं असेल, इन्फो युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.